नमस्कार. पथिक इंदूर सहर्ष सादर करीत आहे सतीश श्रोत्री निर्देशित नाट्य अभिवाचन पेन फ्रेंड. लेखक डॉक्टर गिरीश ओक. कलावंत रूपेश आपटे, सारिका आपटे, नीलमाधव वसंत भुसारी आणि दिलीप नजाण. पार्श्वसंगीत धवल पारोळकर. तर सादर करीत आहोत नाट्य अभिवाचन पेन फ्रेंड.
मिस फ्लाविया फर्नांडिसचं घर. दाराची बेल वाजते. फ्लाविया दार उघडते. दारात रॉड्रिग्ज उभा आहे. त्याच्या हातात एक पाकिट आहे.
Good evening. Miss Flavia Fernandes इथेच राहतात का?
हो, आपण कोण?
अ, मी ऑल्विन रॉड्रिक्स, सेंट्रल जेलचा जेलर. मला मिस फ्लाविया फर्नांडिस यांना भेटायचं होतं. थोडं काम होतं त्यांच्याकडे.
मीच फ्लाविया फर्नांडिस, बोला.
हो, सॉरी हां, ते नावामागे मिस असल्यामुळे माझा जरा घोळ झाला.
It's all right. काय काम होतं जेलर साहेब? I am sorry हं, मी नुकतीच उठले, अजून डोळ्यासमोर झोप आहे माझ्या.
नाही नाही, मी तुमचा फार वेळ घेणार नाही. हे माझं कार्ड.
फ्लाविया कार्ड हातात घेते. बघितल्यासारखं करते.
नाही, ते ठीक आहे, पण माझ्याकडे काय काम काढलं?
सांगतो ना, आपण जरा आत बसून बोललो तर बरं होईल, नाही?
ओ हो हो, sure sure. I am sorry हं, अहो माझ्या लक्षातच आलं नाही. Please come in.
दोघे येऊन बसतात.
आपण इथं एकट्याच राहता मिस फर्नांडिस?
हो, म्हणजे तशी एकटीच.
नाही नाही, तसं नाही. म्हणजे तुम्ही अविवाहित आहात का?
हो.
नाही, म्हणजे काहीतरी घोळ झालाय हो.
हं?
पत्ता तर हाच आहे, पण तुम्ही तशा त्या वाटत नाही. म्हणजे तुमचे वय बघता. असो. पण मग फ्लो नावाचं कोणी इथं आधी राहत होतं का? पेईंग गेस्ट वगैरे?
ओ फ्लो, हो हो हो, फ्लाविया. हां, म्हणजे ती येऊन जाऊन असते. ती माझी भाची, माझ्या भावाची मुलगी. त्यानं माझंच नाव ठेवलंय तिला.
असं. बरं, आत्ता कुठे आहे ती?
ती हं, ती ना तिच्या मावशीकडे गेली आहे वीकेंड म्हणून.
मला जरा माहिती सांगता का तिची? म्हणजे ती इथे येऊन जाऊन असते, म्हणजे ती काय करते, तिचं वय काय वगैरे वगैरे.
सहा वर्षापूर्वी माझा भाऊ गेला एका अपघातात आणि त्याच धक्क्यानं त्याची बायकोसुद्धा. तेव्हापासून फ्लो इथेच असते. She is an architect. जेव्हा साईट वर्क असते तेव्हा ती बाहेर असते आणि उरलेला वेळ इथेच काम करते. भारी हुशार आहे. गेल्या महिन्याभर एका कामात अडकलेली होती, कंटाळलेली होती. मीच म्हटलं जाऊन दे मावशीकडे, म्हणून गेलीये.
बरं, वय काय तिचं?
या या येत्या जुलैमध्ये चोवीसवं लागेल तिला.
अच्छा, म्हणजे तिला मित्रमैत्रिणी कितपत आहेत? म्हणजे कसे आहेत? म्हणजे माझ्या म्हणण्याचा अर्थ चांगले आहेत की?
What do mean Mister Rodrigues?
नाही नाही, मी यासाठी म्हणतोय की तिने जे उपद्व्याप केलेत ना, ते ऐकल्यावर तुम्हाला तिला हाच प्रश्न विचारावासा वाटेल.
काय काय केले फ्लोनी?
सुमारे दोन वर्षांपासून डॅनियल पॉल नावाच्या एका इसमाशी तिचा पत्रव्यवहार चालू आहे.
Daniel Paul?
नाही नाही, यात काही वावगं नाही. तुम्हालाही ते माहीतच असेल ना?
नाही, मला काही माहीत नाही. पण मला एक कळत नाही, तुम्ही असं संदिग्ध का बोलताय? काय लिहिलंय फ्लोनी? तुम्ही स्पष्ट काय ते सांगत का नाही? जेलर साहेब, अहो मला तर आता भीती वाटायला लागलीये.
शांत व्हा, शांत व्हा मिस फर्नांडिस. अहो, या डॅनियलनं एखाद्या पत्रमैत्री मॅगझिनमधून तुमच्या भाचीचा नाव पत्ता मिळवला असणार. You know, अशी मॅगझिन्स हल्ली खूपच बोकाळी आहे. अहो, एकाकी लोकांना तेवढाच आधार मिळतो ना. या मॅगझिन्सचा गैरफायदा घेणारे लोकही आहेतच. असो, तर तुमची भाची या डॅनियलला पत्र पाठवित होती आणि तोही तिला नियमितपणे उत्तरे पाठवित होता. त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही. गेली दोन वर्ष हा पत्रव्यवहार सुरू आहे. पण
पण पण काय? जेलर साहेब, तुम्ही स्पष्ट काहीही सांगत नाहीये.
मिस फर्नांडिस, डॅनियल पॉल हा आमच्या जेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगतोय.
हो नो, माय गॉड! नाही, हे हे खोटं आहे मिस्टर रॉड्रिक्स. असं होऊ शकत नाही. Impossible.
I am sorry Miss Fernandes, पण हे खरं आहे.
पॉल जन्मठेपेचा कैदी?
येस मिस फर्नांडिस, पण तुम्ही एवढ्या चिंतेत का? अहो, डॅनियलला जन्मठेप झालीये एक खून केल्यामुळे. सतरा वर्षाचा असताना त्यांनी एका पैसेवाल्याला ठार मारलं. आता खरं तर त्याला फाशीच व्हायची होती, पण त्याचं वय बघता कोर्टाने त्याला जन्मठेप दिली. तेव्हापासून तो आमच्या तुरुंगात आहे. आता तो अठ्ठावीस एकोणतीस वर्षांचा असेल.
My God, this is impossible. Flo Flo अशा भयंकर खुनी माणसाच्या वाटेला जाणं शक्यच नाही.
रॉड्रिक्स आपल्या पाकिटमधून काही कागदपत्रे फ्लावियाला देतो.
ही कागदपत्र आम्हाला डॅनियलच्या कोठडीत सापडली. तुमच्या भाचीने त्याला पाठवलेली पत्र आणि हा फोटो. ही फ्लोच आहे ना तुमची भाची?
हो हो हो, ही ही फ्लोच आहे. फ्लो, अगं अगं काय केलंस ग पोरी?
मला वाटलं नव्हतं की तू ह्या थराला जाशील.
शांत व्हा मॅडम, शांत व्हा. हे बघा, I am sorry हां, पण मला हे सगळं सांगावं लागतंय. पण ह्यात तसं काहीही गैर नाही आहे. तिच्या पत्रावरून मी सांगू शकतो की ती फार प्रेमळ, दागवी आणि हुशार मुलगी आहे.
फ्लाविया रॉड्रिक्सच्या हातातील कागदपत्रांकडे इशारा करते.
ही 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 तिने त्याला लिहिलेली पत्र आहेत?
Yes madam. हे बघा, तुरुंगातील सगळीच पत्र सेन्सॉर होतात. मी सगळी पत्र वाचली आहेत. आता हेच बघा ना, एका पत्रात ती लिहिते, प्रिय डॅनियल, दोन ध्रुवावर दोघे आपण कधी घडेल रे आपले मिलन. मी नेहमी आपल्या मिलनाची स्वप्ने रंगवत असते. मला माहीत आहे तू माझ्यासाठी काय वाटेल ते करशील. अरे पण त्याच्यावर विश्वास ठेव. त्याच्या न्यायालयात देर आहे पण अंधेर नाही. समाजाने जरी तुला शिक्षा दिली असेल तरी तो नाही देणार, मी नाही देणार. मी तुला देईन फक्त प्रेम, आधार आणि मायेची ऊब. सध्या तरी आपल्या दोघांमधली ही जी दशा आहे ती पत्रभेटीनेच भरून काढूया. आपला हा पत्रव्यवहार हाच सध्या माझ्या जीवाचा एकमेव विरंगुळा आहे. निदान आपल्या एकमेकांना पत्र टाकता येत आहेत हेही नसेल बोडके. तुझ्या माझ्यातलं अंतरसुद्धा तुझ्या माझ्यातला दुवा आहे. आणि ही माझी कल्पना नाही, हा माझा दावा आहे. तुझीच फ्लो.
अहो, माझा अजून विश्वास बसत नाहीये. फ्लो फ्लो या थराला जाऊ शकेल? खरंच ह्या मुलांचं काही सांगता येत नाही. पण पण मिस्टर रॉड्रिक्स, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे खरंच ह्यात काही गैर नाही. पण तुम्ही इथे कशाला आलात? फक्त मला हे सांगायला?
नाही मॅडम, महत्वाची आणि धोक्याची गोष्ट अजून मी तुम्हाला सांगितलेलीच नाही.
काय?
तुमची फ्लो जन्मभर ही त्या डॅनियलला पत्र पाठवत राहिली असती तरी माझी काहीच हरकत नसती. ती आम्ही सेन्सर करणारच होतो आणि हे असंच चालू राहिलं असतं.
हो, तेच म्हणते मी.
हो, पण आता परिस्थिती बदलली आहे. डॅनियल काल रात्री तुरुंग फोडून पळालाय.
What?
Yes madam, ज्या खुनामुळे तो जन्मठेप भोगतोय थेट त्याच पद्धतीनं त्यांनी एका गार्डला मारलं आणि तो पळाला.
माय गॉड, बापरे! म्हणजे आता? पण पण जेलर साहेब, ह्यात फ्लोचा काय दोष? तिने थोडीच त्याला पळायला मदत केली आहे.
तुम्हाला कळत कसं नाही मॅडम, तो आता तुरुंगातून बाहेर पडलाय म्हणजे त्याला आता पैशांची गरज असणार. लपून राहायला तो एखादी सोयीस्कर जागा शोधत असणार आणि तो तो साहजिकच इथं येणार.
नाही नाही, इथे कशाला येईल? तुम्ही काहीतरी सांगून मला घाबरवताय. जेलर, त्याला अनेक मार्ग आहेत. तो तो त्याच्या घरी जाऊ शकतो, मित्राकडे जाऊ शकतो.
नाही मॅडम, आम्ही सगळी माहिती काढली आहे. त्याला नात्याचं कोणीच नाही. त्याचे आई वडील तर केव्हाच वारले. अर्थात तो त्याच्या ओळखीच्या एरियात जाऊ शकतो जिथली त्याला माहिती आहे. तिथे आम्ही पाळत ठेवलीच आहे. पण तो इथे येण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. त्याला फ्लोला भेटायचं असणार.
कारण एकटी फ्लोच त्याला आसरा देऊ शकते. तुम्हाला कळतंय का मॅडम मी काय म्हणतोय ते? हां, please cooperate with us.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय की मी त्याला पकडू, त्या खुन्याला? Are you kidding jailer? मी त्याला पकडू ह्या वयात? ते काही कोंबडीचं पिल्लू नाही की पकडलं आणि घातलं टोपलीत. Nonsense.
Take it easy madam, take it easy. तुम्ही ऐकून तर घ्या मी काय म्हणतोय ते.
काय ऐकायचं तुमचं? तुम्ही माझ्याकडून अपेक्षा कशी करताय? तुम्ही पोलिसांची मदत घ्या, ह्या घरावर पाळत ठेवा. तो इथे येता कामा नये. त्यांनी मला काही केलं म्हणजे? खुनी आहे तो जेलर, चोर नाही. मी मी आता पोलिसांनाच फोन करते.
<laughs> आम्ही ते सगळं ऑलरेडी केलंय मॅडम. तुमच्या घरावर चारही बाजूंनी सक्त पाळत आहे. या घराकडे येणाऱ्या सगळ्या रस्त्यांवर आमची साध्या वेशातली माणसं आहेत. आम्ही आमच्या बाजूंनी सगळी तयारी केलीच आहे. पण तरीही तो जर तुमच्या घरात घुसलाच तर काय करायचं, काय काळजी घ्यायची हे सांगायलाच तर मी आपलं सहकार्य मागतोय. Madam, please try to understand me. अहो, मी तुमच्या सुरक्षिततेची पूर्ण हमी देतो. मग तर झालं.
सॉरी जेलर, मी जरा घाबरले होते हो.
I can understand Miss Flo.
सांगा जेलर साहेब, मी काय करावं असं म्हणायचंय तुम्हाला?
हां, that's fine. मुळात त्याला तुमच्याकडून मित्रत्वाची अपेक्षा असणार, शत्रुत्वाची नाही. कारण तुम्ही त्याच्या लाडक्या फ्लोच्या आत्या आणि फ्लोला भेटायचं आहे तेव्हा तो तुम्हाला काहीच करणार नाही. त्यात तो घाबरलेला असणार यात शंकाच नाही. तुम्ही जर शांतपणे विचार करून त्याला टॅकल केलं ना तर तो कोणालाच त्रास न होता तो आमच्या जाळ्यात आपसूक सापडेल.
म्हणजे मी पकडायचं का त्याला?
मॅडम, ऐकून तर घ्या. तो जर इथे आलाच तर तुम्ही फक्त मी देतो त्या नंबरवर फोन करायचं.
रॉड्रिक्स कागदावर फोन नंबर लिहून देतो.
तुम्ही फोन केलात की अगदी सेकंदात आम्ही त्याच्यावर झडप घालू.
तुम्ही म्हणताय तेवढं सोपं नाही आहे. अहो, मी साध्या झुरळाला सुद्धा घाबरते आणि हा हा तर चांगला चालता बोलता खुनी कैदी, तोही फरार आणि सुट्टा. शिवाय मी एकटी घरात. मला तर काहीही कळेन असं झालंय. या या फ्लोला कुठून अवदसा सुचली आणि ह्या खुन्याला पत्र टाकली तिने. आता येऊच दे तिला.
I know, I know madam, तुमच्यावर किती दडपण आलं असणार ते. पण तुम्ही जर थोडं धीरानं आणि हुशारीनं घेतलं ना तर तुम्ही एका पळालेल्या कैद्याला परत पकडवून देण्यात आमची मदत करू शकाल. आणि मला वाटतं हे एक सत्कार्यच आहे, नाही का?
येस जेलर, मला धीरानं आणि हुशारीनं घेतलंच पाहिजे जरा. जेलर साहेब, मी करीन तुम्हाला मदत.
Thanks God madam. आम्ही तुमच्या संपर्कात आहोतच. दर अर्ध्या तासांनी तुम्हाला आम्ही फोन करू. All the best. मी आता निघतो, मला अजून बरीच कामं आहेत. बाकी नंबर मात्र नीट लक्षात ठेवा आणि थोडं काळजीनं आणि हुशारीनं वागा. आम्ही आहोतच. Good bye then.
Okay.
हळूहळू अंधार होतो.
दुसऱ्या दिवशी वेळ संध्याकाळची. फ्लाविया घराच्या खिडक्या बंद करतात. सगळ्या खिडक्यांच्या कड्या बोल्ट चेक करतात. मेन डोअरची कडी चेक करतात. दार खिडक्यांचे पडदे ओढून घेतात आणि शांतपणे बसतात. फोनकडे बघतात. जेलरने दिलेला नंबर आठवून बघतात. आठवत नाही. चिठ्ठी बघतात. परत नंबर पाठ करतात. आतलं एक दार बंद करतात. परत येतात, बसतात. अचानक तळघराचं दार ढकललं जातं आणि डॅनियल आत येतो. मॅडम घाबरतात. थरथरत भिंतीपाशी उभ्या राहतात. डॅनियलला निरखून बघू लागतात. डॅनियल हळूहळू पुढे येतो.
<laughs> घाबरू नका मॅडम, मी डॅनियल, जन्मठेप झालेला एक कैदी. तुरुंगाची भिंत तोडून पळून आलोय मी. आ, तुम्ही फ्लाविया फर्नांडिस, आ, फ्लोच्या आत्या, माहित आहे मला. मी तुम्हाला काही करणार नाही मॅडम. मला फक्त फ्लोला भेटायचंय, तिला बघायचंय. तुम्हाला माहित नाही आमचं किती प्रेम आहे एकमेकांवर. माझ्यावर विश्वास ठेवा मॅडम. मला माहिती आहे मी असा फरारी अवस्थेत फार वेळ राहू शकणार नाही. कुठल्याही क्षणी मला पोलीस पकडतील, आत्ता अगदी पुढच्या क्षणी. म्हणून म्हणतो मॅडम, माझ्याकडे वेळ फार कमी आहे. मला फक्त फ्लोला भेटू द्या, मग मी स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन होईल. हो, मी दोन खून केले त्यावर जाऊ नका. मी खरंच पोट तिडकीनं बोलतोय. तुम्हाला कल्पना नाही किती ओढ लागली होती मला फ्लोला भेटायची. मला राहवलंच नाही, जीवावर उदार होऊन पळत सुटलो मी.
तू तू खुनी आहेस. तू खून करून आलायस.
काय करू मॅडम, नाहीतर मी माझ्या फ्लोला भेटूच शकलो नसतो आणि तिच्याशिवाय मी राहू शकत नव्हतो. अचानक ओढ लागली मला तिच्या भेटीची. बस, डोक्यात तार सटकली आणि ह्याच तिरमिरीत पळत सुटलो मी. तो गार्ड नेमका मध्ये आला, पण मी काय करू, मला फ्लोला भेटायचंय. प्लीज मॅडम, मी पाया पडतो तुमच्या. कुठे आहे ती सांगा ना मॅडम. मॅडम, मी काही करणार नाही तिला.
ती
तुम्हाला कसं पटवून देऊ हो? कसं काही करू शकेन मी तिला?
माझा जीव, माझी प्रेरणा, माझी शक्ती आहे ती. मॅडम, या जगात माझ्या जगण्याची तीच तर एक आशा आहे. अहो, मी भीक मागतो तुमच्याकडे, सांगा ना कुठे आहे ती?
ती ती नाहीये इथे.
नाही?
हो.
कुठे गेली? नाही नाही, तुम्ही खोटं बोलताय.
नाही, ती खरंच नाहीये इथे.
नाही, असं करू नका मॅडम, मी पाया पडतो तुमच्या. मला फ्लोला भेटू द्या हो, प्लीज मॅडम, मला तिला भेटायचंय, प्लीज मॅडम, प्लीज.
हे बघ, हे बघ, तू तू विसरून जा तिला. अरे प्राजक्ताच्या फुलासारखी आहे रे माझी फ्लो. नासवून टाकशील तिचं आयुष्य. तुला ती इतकी आवडते ना, प्रेम करतो ना तू तिच्यावर? मग मग तिचं असं वाईट झालेलं बघवेल तुला? नाही ना? मग खरंच तिचं भलं व्हावं असं वाटत असेल तर विसरून जा तिला. अरे फार लहान आहे रे माझी फ्लो अजून.
लहान लहान लहान, अरे मी सुद्धा लहानच होतो पहिला खून केला तेव्हा. खून म्हणजे काय हे सुद्धा कळत नव्हतं तेव्हा मला. केल्यावर पकडलो गेलो तेव्हा कळलं की आपण केला तो खून आणि त्याकरता शिक्षा होते. मला तेव्हा डोळ्यासमोर दिसत होते फक्त माझे आजारी वडील आणि त्यांची काळजी करणारी माझी वेडसर आई. का केला खून माहितीये?
हं?
फक्त पंचवीस रुपयांसाठी. नाही खरं वाटत ना? अहो, घरात अन्नाचा कण नाही. बाबा अंथरुणाला खिळलेले, बाबांच्या औषधाकरता सुद्धा पैसे नव्हते. घरात विकण्याजोगं होतं ते सर्व विकून झालं होतं. फक्त शिल्लक होते ते आईचे अश्रू. आई म्हणाली मला, अरे घोड्यासारखा वाढलायस, लाज वाटत नाही? वडील आजारी आहेत, आता मी जाते आणि माझ्या आबरूचा लिलाव करून वाचवते माझं सौभाग्य. कानात गरम शिशाचा रस ओतावा तसे आईचे शब्द गेले माझ्या कानात. तसाच निघालो. मला काही करून पैसे हवे होते आईला नेऊन द्यायला. काही सुचेना. चालत राहिलो. बऱ्याच वेळ रस्त्यावरून चालत होतो. एका ठिकाणी एक माणूस टॅक्सीतून उतरून टॅक्सीवाल्याला पैसे देत होता. मला दिसलं त्याच्या हातात शंभर शंभर रुपयांनी भरलेलं पाकिट. दुसरं काहीच दिसत नव्हतं. आईचे शब्द कानात घुमत होते. मी त्या माणसाकडून त्यातले पंचवीस रुपये मागितले.
का हवे आहेत तेही सांगितलं. तेव्हा त्यानं झिडकारलं. माझ्या डोळ्यासमोरून ते पाकिट आणि कानामधून आईचे शब्द काही जात नव्हते. तो माणूस झोकांड्या देत निघाला. प्यायलेला होता हो तो. मी काही कळायच्या आत त्याच्या पाकिटावर झडप घातली आणि पळत सुटलो. तो माणूस मागे लागला. नाळीवरून उडी मारताना पाय अडखळला माझा आणि त्याचाही. दोघेही पडलो. मी झटकन उठलो. तो माणूसही उठला होता. तो आता परत माझ्या मागे येणार, पाकिट घेणार, पण मला तर ते पैसे हवे होते. डोळ्यासमोर दुसरं काहीच दिसत नव्हतं मला. नकळत मी जवळचा एक मोठा दगड उचलला आणि पूर्ण जोर लावून त्याच्या डोक्यावर मारला.
आई गं.
कलिंगड फुटावं तसं त्याचं डोकं फुटलं.
अरे.
मला काहीच कळत नव्हतं. मी पाकिट घेऊन घराकडे पळत सुटलो. त्याचं घराकडे माझ्या कानात फक्त आईचे शब्द घुमत होते. धावता धावता घराजवळ येतो तर घराबाहेर गर्दी होती आणि आतून आईचा टाहो ऐकू येत होता. सुन्न झालो आणि पुढचं मला काहीच कळलं नाही. मॅडम, खूप भोगलंय हो मी. फ्लोच्या प्रेमाशिवाय काही सुसह्य नाही. माझ्या आयुष्यात सगळ्या दुखत्या सलत्या जखमांवर तुमच्या फ्लोनं हळूवार फुंकर घातली. फार फार उपकार आहेत हो तिचे माझ्यावर. तो एकच तर आधार आहे मला. मला प्लीज तिला भेटू द्या, प्लीज मॅडम, प्लीज.
ठीक आहे, ठीक आहे. तुझ्यासाठी मी तिला इथे बोलवू शकते, पण पण तू मला एक वचन दे की तू फ्लोला भेटशील आणि आल्या पावली निघून जाशील. तू तिला हात देखील लावणार नाहीस.
नाही नाही, असं म्हणू नका हो. मी फक्त तिचा हात हातात घेऊन तिच्या मांडीवर दोन क्षण डोकं ठेवीन, बस. अजून काही नको मला. तुम्हाला कळत कसं नाही हो मॅडम, कळत कसं नाही.
ओके ओके ओके, शांत हो. मी तिला फोन लावते. हॅलो.
हां हॅलो, हां मी रॉड्रिक्स. हां मॅडम बोला.
हॅलो, अगं अगं मी बोलते. इथे फ्लोला भेटायला एक तिचा मित्र आलाय. त्याला तिला लगेच भेटायचंय. तिला म्हणावं जरा येऊन जा.
अच्छा, म्हणजे डॅनियल तिथे आलाय तर? हे बघा, जर तो तिथे असेल तर फक्त हो किंवा नाही असं उत्तर द्या.
अ, हो हो, आत्ता.
ठीक आहे तर मग तुम्ही त्याला बोलण्यात गुंतवा, आम्ही लगेच तुमच्याकडे येतोय. Over and out.
ठीक आहे, अ, ठेवते मी फोन.
फोन ठेवताच डॅनियल मागून फ्लावियाची मान पकडतो, जोरात हिसडा देतो आणि त्यांना फेकतो. त्या धडपडतात.
हरामजादी, पोलिसांना कळवलंस ना?
सोड मला. नाही नाही, मी
मला काय मूर्ख समजलीस? तुझ्या पाया पडलो, भीक मागितली तुझ्या समोर, विनंती केली तुला, तरी नाही.
सोड.
तुम्हा चांगल्या लोकांनी वाईटच वागलं पाहिजे.
आई गं.
एक लक्षात ठेव, माझ्या आणि फ्लोच्या मध्ये जो कोणी येईल त्याला ठेचून टाकीन मी.
हे हे बघ, हे बघ, तू जा इथून. मी तुझी काही मदत करू शकणार नाही. जा इथून. आई गं.
<laughs> तुला काय वाटलं मी तुला असंच सोडून जाईल? अगं विश्वासघात घेतलास तू माझा.
हे बघ, हे बघ, पोलीस कुठल्याही क्षणी येतील. तू लवकर जा इथून, पळ.
हा, म्हणजे तू पोलिसांना बोलावलंस हे मान्य आहे तर तुला. हलकट साली, तुला मी जिती नाही ठेवणार आता.
आ! सोड.
हरामखोर, तुला नाही सोडत आज. दोन खून केलेत मी, तिसरा जड नाही मला, आणि तुझा तर अजिबातच जड नाही.
आई गं.
आता नाही तरी पकडलो जाणार, पण जाताना तुला पोचवूनच जाणार. अगं जाती कुठे म्हातारे, सोडणार नाही तुला.
धडपडत अचानक फ्लावियाच्या हातात कॅन्डल स्टँड येतो. डॅनियल वळताच ती ते कॅन्डल स्टँड त्याच्या डोक्यावर मारते. तो विव्हळतो आणि खाली कोसळतो. फ्लाविया गप्प, डोळे विस्फारून त्याच्याकडे बघत राहते. तिच्या हातातून स्टँड गळून खाली पडतो. ती तशीच बघत उभी राहते. हळूहळू अंधार होतो. काहीच क्षणानंतर इन्स्पेक्टर आणि काही हवालदार फ्लावियाच्या घरी आलेले आहेत.
हवालदार साहेब, हवालदार साहेब, त्याला लवकरात लवकर हॉस्पिटलला न्या. उशीर झाला तर वाचणार नाही तो. क्विक.
डॅनियलला स्ट्रेचरवरून घेऊन जातात.
Thanks madam, तुम्ही दाखवलेल्या धैर्याची दाद द्यायला हवी. मला कल्पना आहे तुमची मनस्थिती आत्ता काय असणार ती, तरी पण thanks. हा,
जेलर साहेब, please please leave me alone.
yes madam, thanks a lot madam. Madam, विशेष शौर्य दाखवल्याबद्दल आणि आम्हाला सहकार्य देण्याबद्दल शासनातर्फे जे विशेष शौर्य पदक दिलं जातं ना, त्यासाठी मी नक्कीच आपल्या नावाची शिफारस करेन. And really you deserve it. Okay madam, thanks a lot.
Rodrigues निघून जातो. दुसरा दिवस. फ्लाविया चिंतित होऊन येरझाऱ्या घालत राहते. फ्लोच्या फोटोकडे बघते, कॅन्डल स्टँडकडे बघते. श्वासाचा वेग वाढत जातो. शेवटी अस्वस्थ होऊन बराच वेळ विचार करत बसते. डोळ्यात विशेष चमक अणूंवर न राहून रायटिंग पॅड घेते व लिहू लागते.
प्रियतम डॅनियल, दोन ध्रुवावर दोघे आपण. कधी घडेल रे आपले मिलन? किती वेडा आहेस रे तू. अरे नुसतं मला बघायचं, भेटायचं म्हणून तुरुंग फोडलास? त्यासाठी तू एका माणसाला मारून टाकलास? आणि तुझ्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर? कालच मला आत्यांनी सगळं सांगितलं. असं पुन्हा करू नकोस, तुला शपथ आहे माझी. नाही ना करणार परत असं? आज तुला मी एक माझ्या मनातली गोष्ट सांगितली तर तू मला निर्दयी, पाषाण हृदयी समजणार नाहीस ना? पण खरं तर मला आनंदच झालाय डॅनियल. तू परत पकडला गेलास, सही सलामत आहेस, हे ऐकून मला फार बरं वाटतंय रे. म्हणजे असं बघ ना, तू आता परत तुरुंगात राहणार, त्यामुळे आपल्याला आपला पत्रव्यवहार परत चालू ठेवता येईल. आपण एकमेकांना प्रीती संदेश पाठवू, भावना व्यक्त करू. आपल्या दोघांच्याही जीवनाचा विरंगुळा असणारी, जगण्याचं कारण असणारी, उत्साह देणारी ही आपली प्रेमपत्र आपल्या जीवनाचा अविभाज्य घटकच बनली आहे, नाही डॅनियल? तुझ्या उत्तराची आतुरतेने वाट पाहते. तुझ्या माझ्यातलं अंतरच तुझ्या माझ्यातला दुवा आहे. पटलं ना? तुझी, तुझीच फ्लो. <laughs>
धन्यवाद.